या पटपट लाईव्ह जॉईन करा. जॉईन करा पटपट लाईव्ह. बोला पटपट. जॉईन करा लाईव्ह. लाईव्ह पाहणारे कमेंट करा, जॉईन करा पटपट लाईव्ह. कुठून लाईव्ह पाहताय कमेंट करा. चहा घ्यायला या.
कमेंट करा, लाईव्ह पाहणारे कमेंट करा. कमेंट करा लाईव्ह कोण पाहतंय ते. काय करता? लसूण सोलते रोहिदास दादा. झाला का चहा तुमचा? चहा घेतला का तुम्ही दादा? चहा वगैरे झाला का सर्वांचा? बोला रोहिदास दादा, बोला. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हो झाला आज उपवास ना? हो, मला पण उपवास आहे म्हणून तर लवकर स्वयंपाक करायला लागलेत लवकर. इथे पहा आळूच्या वड्या बनवल्यात, वरण भात. बोला धनंजय दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चहा घेतला का? चहा घ्यायला या. लाईक करा लाईव्हला, लाईव्हला लाईक करा. चहा वगैरे घेतला का तुम्ही सर्वांनी? बोला. आमच्याकडे पण सेम वडी बनवतात आज. आज मी पण आळूची वडी बनवली, वरण भात आणि बटाट्याची चटणी, चपाती. चहा घ्यायला या सर्वांनी.
बोला, लाईव्ह कोण पाहतंय ते कमेंट करा. आमच्याकडे पण सेम. बोला.
झोपलं काय ना आता खेळून येऊन.
हम्म.
वाटी.
ठेवा. बनवल्या का?
हा, तेच चाललंय उकरायचं.
हम्म.
म्हणजे दोन भाकरी करते.
हम्म.
वड्या.
वड्या उकडल्या, वरण टाकते फोडणीला. पिवडी झोपली तो पटापटा घेते उरकून.
हा.
तो उठल्यावर काही सुचून नाही देत.
हम्म.
थोडंच टाकलं होतं, म्हणलं वड्या पण वरण भात पण.
हा. हा.
आप्पा तर काही उमेद जेवतात का नाही.
हम्म.
पूजा बनवते का?
हम्म.
बटाटा असलंच खाते का?
लय दिवस कधी आणलं होतं?
आता रात्रीच आणले.
रात्री आणलं का?
काय माहिती. आत मग बाहेरून असतात चांगलं, चिरून टाकलं तरी उकडायला.
हा हा हा
चिरून टाकते. लय शिजतात ते असं वरण भातासोबत लावलं ना.
हा हा
मला आपलं तोंडी लावायला.
हा.
भांडे बघा कुठे किती साचले बघा.
निघत लई पाळ आमचं तसंच झालंय बघा.
माझ्याकडून लय भांडे निघतात अहो.
हा, आमची तशीच आहे. एक म्हणता दोन दोन आणि तीन तीन निघत.
माझ्याकडून लय भांडे निघतात, डबल टिबल निघतात.
हम्म. हा, वड्या कधी सकाळी करणार का?
नाही, आता थोडे परतायचे त्यांना डब्याला थोडं.
हा हा, डब्याला थोड्या बरोबर.
हा?
हा हा.
वर एक ते रात्री कोमलताईकडून आणला होता टोमॅटो.
हा
कोथिंबीरची गड्डी बी नीट नाही कशी झाली.
हा. हम्म.
यात्रेच्या दिवशी आणली होती, पिवळी पडली.
हम्म.
मग म्हणलं म्हणलं ना लवकर नाही करायचं, परत मग ती करून नाही देत.
हम्म हम्म.
ती पार उशिरा येत्यात, त्यात ते पण आल्यावर पण टाइमपास लई लावत्यात, जेवतच नाही लवकर.
हा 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 हा. जाऊ दे, झोपले तर झोपलं, कवा ना कवा करायचंय. आल्यावर काय गरम करायचं म्हणलं तरी होते.
हा.
हा, झोपलं होतं. मी म्हणलं चल बाय. मला म्हणले मी भाकरी करते.
हम्म.
म्हणलं बरं.
आता वरण टाकते फोडणीला, चटणी करते आणि मग चपात्या.
हा. हम्म हम्म. मग म्हणलं याला यावं वाटी बिटी. भाकरी का चपात्या?
बघू आता चपात्या का चपात्याच करा.
बरं. हा हा.
अयो. जॉईन करा पटपट लाईव्ह, कमेंट करा, लाईव्ह पाहणारे कमेंट करा. चहा वगैरे झाला का?
बोला. नमस्कार, बोला. नमस्कार, बोला. स्वागत आहे लाईव्हमध्ये. ताई, तुमचं लग्न झालं आहे का? हो दादा, लग्न झालं आहे. मंगळसूत्र आहे, दिसते ना. लग्न झालं आहे. लाईक करा लाईव्हला. नवीन आले असताल तर सबस्क्राईब करा. चहा वगैरे झाला का? बोला. अहो कुठून? नमस्कार डीजे दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, काय म्हणताय? पोरं बाळ किती आहेत? मला एक मुलगी आहे. बोला डीजे दादा, लग्न लव्ह मॅरेज? लग्न झालंय दादा. काय लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज? बोला डीजे दादा, बोला, काय म्हणताय? स्वयंपाक बनवते आज. आज उपवास आहे ना, म्हणून लवकर लागली. किती दिवसांनी दिसलीस? तुम्ही येतच नव्हते माझ्या लाईव्हला, तुम्हाला टाइमच नव्हता. बहिणीसाठी टाइम नव्हता ना तुम्हाला.
चहा वगैरे घेतला का दादा? बापरे, गप ग ताई. हो ना, तुम्हाला बहिणीसाठी वेळ नाही ना, त्यामुळं. नाहीतर मी असते लाईव्ह, तुम्हाला वेळ नाही ना माझ्यासाठी. ताई तुम्ही एक उखाणे घ्या मस्तपैकी. मला नाही येत दादा उखाणे. डीजे दादा लाईक करा लाईव्हला. ताई तुझी लाईव्ह दिसत नव्हती का बरं दिसत नव्हती? का दिसत नव्हती? दादा या, आळूची वडी बनवली, आळूची वडी खायला या. मस्तपैकी आळूची वडी बनवली. बोल कशी आहेस ग? मी मस्त आहे दादा, तुम्ही कशा आहात? आळूची वडी बनवली, खायला या. बोला कशी आहात तुम्ही ताई? मी मस्त आहे दादा, तुम्ही कशा आहात? चहा वगैरे झाला का? चहा झाला का तुमचा? हो आत्ताच. तुमचा झाला का? बाबू बाची सरकार कुठं आहे? दादा झोपली ती, आत्ताच झोपवली, आत्ताच झोपवलंय. खेळत होती एवढा वेळ. तुम्ही रिटर्न नाही केलं ताई. शॉर्ट्स व्हिडिओ खाली कमेंट करा, मग करते दादा, लक्षात नाही राहिलं. केली होती ताई. ओके बघते मी. माझ्या तोंडाला पाणी सुटले तुझ्या वड्या बघून. हो का, या खायला. मस्त बनवल्यात आळूच्या वड्या, बटाट्याची चटणी, वरण भात, चपाती बनवायची. बटाट्याची चटणी झाली नाही अजून, बनवायची. वरण झालंय फक्त.
हे पहा आळूच्या वड्या, या खायला सर्वांनी. मग डीजे दादा बोला, कुठे गायब झालात? लय लवकर केलं जेवण. परत ती बनवून नाही ना देत, पिल्लू बनवून नाही देत, चिडचिड करते म्हणून लवकर लागले स्वयंपाकाला. आज उपवास आहे ना चतुर्थी, म्हणून लवकर लागले. तिला बघत बघत टाइम होतच तोपर्यंत. जेवण किती वाजता करतो आता? चंद्रोदय किती वाजता आहे तेव्हा करायचं. रोज 9:30 10 वाजता करतो. मिस्टर येतात ना उशिरा, 8:30 9 होतात, 9 वाजता त्यांना येत तोपर्यंत. बोला. कमेंटच करत नाही लवकर लवकर. झोप झोप बाबा झोप. ए गाई झोप बघ, झोप पटकन. ए ग गाई झोप, पाल आली, पाल. झोप. काय झालं? लगेच झाली तुझी झोप?
झोप चल. हो पाल आली हा, झोप. कमी लाईव्ह पाहणार आहे. झोप ए झोप. घरी बाबा आलाय बर का. कमेंट करा लाईव्ह पाहणार आहे पटपट. कमेंट करतच नाही येत कोणच. ए ग ए ग बाई, बाळाला दूध देई, बाळाची वाटी मांजर चाटी, मांजर गेली रागाने, तिला खाल्लं वाघाने. अस्वल मामी पोळ्या करती, एक पोळी करपली. झोप पटकन, उभं नको राहू. कोळी झोप. हो बाबा, धरी बाबा आलाय, झोप. 15-20 मिनिटात तुझी लगेच झोप झाली का? स्वयंपाक बनवते ना मला बाळा. किती वाजले? कमेंट करा पटपट.